नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण मंत्रालयात 5-7 पत्र दिलेली आहेत की रिक्षा भाडं हे बेकायदेशीरच आहे. हे प्रकरण न्यायालयात असताना RTOवाले, मीटरवाले ह्यांनी एक संगमतानं कट करून हे रिक्षा भाडं वाढवलेलं आहे. आणि आता आयुक्त कार्यालयातसुद्धा भरपूर तक्रारी जायला लागलेल्या आहेत आणि आयुक्त कार्यालयातील सुद्धा कर्मचारी चक्रावून गेलेले आहेत की त्यांच्याकडे एकही कागद असा नाही की बाबा हे भाडं वाढलं आहे म्हणून. असा कुठलाच आयुक्त कार्यालयात कागद नाही. MMRTA जी ऑथॉरिटी आहे त्यांनी एक निर्णय घेतलेला होता की भाडं हे वाढवायचं मुंबई महानगर क्षेत्रापुरतं. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. हाकीम समिती जी नेमलेली होती ती राज्यासाठी सूत्र होतं आणि ह्या संधीचा RTOवाल्यांनी एवढा फायदा घेतला की भाडं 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 करून बोंबाबोंब झाली. कारण हे RTO अधिकारी हे लाचखोर आहेत, भ्रष्ट आहेत, पैसेच त्यांना खायचे असतात. आणि मग त्यांनी काय गुंडा लोक निर्माण केले आणि रिक्षावाल्यांचे नेते बी तसलेच आहेत, त्यांनी तर 4-4 माणसं ठेवून तिथं दलालीच करत असतात. पण असा ठराव आहे खाली, त्या ठरावाला मान्यता घ्यावी लागते, बाकीची कार्यवाही कुठलीही नसताना ह्यांनी मीटर कॅलिब्रेशनचं चालू केलं. मागच्या टायमाला ज्या वेळेला भाडं वाढलेलं होतं 2021-22ला, त्यावेळेला परिवहन आयुक्तांनी मोठ्या पद्धतीनं मेहनत करून ते कॅलिब्रेशनचे पैसेसुद्धा कमी केलेले होते, 500 रुपये केलेले होते. परंतु आता मात्र ह्यांनी 700 रुपये त्यांना घ्यायला सांगितले. आणखीन ते अशाच दहिसर RTO मात्र पावत्या अशाच मारलेल्या आहेत, धनाधन धनाधन धनाधन, की त्या झोपड्यामध्येच आणखीन असं काही नाही. शाप आणि RTOवाल्यांनी आणि मीटरवाल्यांनीच ह्याच्यात पैसे कमवलेले आहेत. आता समजा वसई विरारचं ह्यांनी मीटर कॅलिब्रेशन आहे, मुळात तिथं रिक्षाच चालत नाही. आता मुंबईतले रिक्षावाले तर ह्या भाड्यासाठी वैतागलेलेच आहेत, कारण हे भाडं तर आता जास्तीच झालेलं आहे, 26 रुपये म्हणजे, आणि रिक्षावाल्यांचा आता धंदा बी होत नाही मीटरनं, अशी वस्तुस्थिती आहे. आणि ह्यांनी घोळ केलेला आहे. आता त्या हिंदी भाषिकांचं आणि त्या गुरूंचं आणि ती काय आहे तेव्हा त्यांना काय पडलं आहे, त्यांना पैसे लागत असते ती. आणि मग त्यांनी पैसे 300-300 रुपये, 400-400 रुपये खाऊन मीटरवाल्यांनी 700-700 रुपये घेऊन त्या RTO अधिकाऱ्यांनी तर मोठा झोल केलेला आहे. चौकशी तर याची होणारच आहे, अधिकारी सस्पेंड होणारच आहेत. आणि आता जनतेच्या सुद्धा परिवहन आयुक्त कार्यालयात 50-60 तक्रारी गेलेल्या आहेत. ही चौकशीच करा एकदा, काय व्हायचं, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊन द्या एक वेळ, आणि होऊन द्यात हे सस्पेंड.
त्या दहिसर RTOवाल्यांनी तर नुसतं दंगा धुमाकूळच घातलेला. अहो, ते समोर झोपडा आहे ना, झोपड्यात त्यांनी गुंडा लोक ठेवलेत, फिटनेससुद्धा तिथनं देतात. कोण आहेत असले अधिकारी? आणि हे भाडं ज्या ज्या पावत्यासुद्धा तिथनं मारून दिल्या आहेत मीटरवाल्यांनी, त्यांनी गट्टाच्या गट्टा दररोजच्या सस्पेंड हे झाले पाहिजेत. आणि हा विषय आता प्रत्येकानं ताणून धरायचा आहे. आणि आज आम्ही मुख्यमंत्र्यांना मी पत्र दिलेलं आहे. आज गेलेलो होतो मंत्रालयात, 7-8 पत्र. आपली प्रत्येक 8-10 दिवसाला चक्कर असतेच, काम आपणच करत असतो, त्याच्यामुळं आपण लिहित असतो, म्हणून गोरगरिबाला कुठेतरी न्याय मिळतो. आणि हे मात्र लुटारू कंपनी आहे. ते मुख्यमंत्र्याचा फोटो लावायचा ना, RTO शेजारी 4-4 माणसं ठेवून दलाली करायची, मग ह्याने म्हणायचं आपलं वर्गण्या काढायच्या ना तिथं झोल करत बसायचं. कारण कधी काय पत्र लिहायचं नाही, काय नाही, एखादा विषय धरून ताणून धरून बसायचं नाही आणि गोरगरिबांच्या ह्याच्यात लूट होतं. आणि ते रिक्षावाले तरी काय, हमार गुरु हमार परमेट हमार रिक्शा भाडा बढ़ गया, अभी हमको किधर टाइम है, गुरु को दिया 400 रुपये, गुरु ने हमको पावते पे सिक्का मारा. हे असले झोल यांचे आहेत. आणि तिथं मीटरच्या ट्रॅकवरती सुद्धा तर त्या गाड्या लावूनच पैसे खाण्याचा त्यांचा राजरोज धंदा चाललेला असतो. तर आम्ही मुख्यमंत्र्यांकडे पत्र आज बी दिलेलं आहे, 2-3 पत्र दिले, त्यांची चौकशीच करा एक राव. आता आयुक्त कार्यालयातले बी अधिकारी चक्रावलेले आहेत, कर्मचारी अधिकारी तक्रारी तर आले, त्यांच्याकडे कुठलाच कागद नाही भाडं वाढलंय म्हणून. म्हणजे हे काय लफडं आहे? अहो, जरी एखादा ठराव शासन दरबारी झाला असला तरी पुन्हा 3-4 महिन्यानं ज्या वेळेला बैठक होते त्या टायमाला त्याच्यात बदल केला जातो किंवा काही सूचना जनतेच्या आलेल्या असतात. आम्ही 7-8-10 सूचनासुद्धा केलेल्या होत्या सरकारला की बाबा पुढील बैठकीत ह्या सूचना तुम्ही घ्या, आणखीन त्याची योग्य तारीख निश्चित करून हे करा ना. आम्ही शासनाला हे बी सुचवलेलं आहे, महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे 1 मे हा, आणि त्या दिवशीपासून अंमलबजावणी करा, मीटर पासिंग होऊन जातं. आणि शेवटी हे मीटरचा एवढा मोठा लोचा आहे ना, हे का करतात असे? तर ही मीटरसुद्धा ऑनलाईनला जाणं गरजेचं आहे. म्हणजे संगणकावर मीटर क्रमांक, मीटर नाव, त्या परवाना झालेलं नाव, गाडी नंबर, चेसी नंबर, ह्या सगळ्या गोष्टी आलं पाहिजे. आणि त्याचा मीटरचासुद्धा शो झाला पाहिजे, जसा इन्शुरन्स फिन्शुरन्सचा शो होता तसं. आणि काळाबाजारी कोणाला तर त्या मीटरवाल्यांची लायसन संपली आहेत का काय झाले आहेत हे यांचं यांनाच माहिती नाही. RTOवाल्यांना असलं काही चालत नाही, हे लाचखोर अधिकारी आहेत. आणि मी तर आज जनतेला आवाहन करतो, सामाजिक कार्यकर्त्यांनी परिवहन आयुक्तांना एक पत्र लिहा किंवा मुख्यमंत्र्यांना लिहा की ह्या रिक्षा भाड्याची चौकशी करा, हे अधिकारी दोषी आहेत. तुम्ही जरी आयुक्ताकडं माहिती अधिकाराखाली कागद मागितले काय, त्यांच्याकडे बी नाहीत. आणखीन ह्या RTOवाल्यांना जरी तुम्ही माहिती अधिकारात अर्ज मागितले ना, तुमच्या बैठकीत द्या, काय आहे, कसं आहे, काय आहे, काय सुद्धा हे दावणार नाहीत, काही देऊ शकणार नाहीत. फक्त हे कट रचलेलं आहे त्यांनी. ह्यांचं एक स्वप्न आहे की बाबा मीटरच्या आपणाला महिन्यात, 1.5 महिन्यात, 2 महिन्यात, 3 महिन्यात एक 5-6 लाख रुपये प्रत्येक इन्स्पेक्टरनं कमवायचं.
आणि आता रिक्षावाल्यानं जागृत झालं पाहिजे. रिक्षावाल्यानं असं जर रिक्षावाला जर नाही सुधारला ना तर ह्यांना दिवस फार बेकार येतील. एवढी ही टुळकी आहे. अगदी मुख्यमंत्र्याचं नाव घ्यायचं ना, आमचेच आहेत सगळे, आमचेच आहेत. तर ह्यांनीसुद्धा विचार केला पाहिजे रिक्षावाल्यांनी, नेमकं बाबांनो आपण करतोय काय, किंवा भाडं वाढलं आहे का नाही. एवढी लोकं ओरडतात, तक्रारी करतात, तरी बी ते जातं आहे रिक्षावाले, हमार गुरु पावती मारके देऊ. अरे पावती मारके देऊ बोले घेतो आणि गुरु मग घेतो 400-500 रुपये. ते मीटरवाले सुद्धा बिंदास बोलत असतात, लाव 400 रुपये हम देत आहे, 500 रुपये लाव हम मारके देत आहे. RTOवाल्यांना जनतेला जर न्याय द्यायचा असता तर हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी ते RTO कार्यालयात बोर्ड लावले असते, त्यांनी जनजागृती केली असती. कारण ह्यांना काय पडलेलं नाही, ह्यांना पैसा हवा आहे. आणि जनतेनं आता कडक पावलं उचलायला पाहिजे. रिक्षावाल्यांनी सुद्धा हे जे त्यांचे नेते समजतात ना, नेते मुख्यमंत्र्याचा फोटो लावून, त्यांनी सुद्धा मुख्यमंत्र्याला पत्र लिहा ना, ह्या अधिकाऱ्यांची सस्पेंड करा ह्यांना म्हणून. काय त्यांच्याकडे आहे? जाऊन तुम जावा त्या आयुक्त कार्यालयात आणि त्यांना म्हणून द्या आयुक्त साहेब अर्ज करा त्यांना एखादा आणि द्या म्हणून तुमच्याकडे काय कागद आहेत भाडं वाढलेलं. हा विषयच नाही ना. काय ठराव आहे, MMRT हे प्राधिकरण आहे आणि हे वसई विरार कल्याण कर्जत खोपोली एवढ्या पुरतंच आहे. म्हणजे वसई नगरपालिका फोडून पालघरच्या वगैरे रिक्षांना भाडंच वाढलेलं नाही, तरी तिथं ते धुमाकूळ घातलं आहे मीटरचं ही करायचं. म्हणजे असले अधिकारी सस्पेंड व्हायला पाहिजेत. आणि मग त्या रिक्षावाल्याची संपूर्ण चुकी आहे आणि त्यांच्या नेत्यांची बी आहे. ते का तिथं एवढं हे चाललंय, बोंबाबोंब चालली आहे, तरी त्यांनी कधी चौकशी केली आहे? हे बाबांनो इथं लुटतात म्हणजे कुणाची माणसं आहेत का त्यांच्या नेत्यांनीच माणसं ठेवलेत तिथं उघराणी करायला? हे बी तपासावं लागेल. त्या दहिसरच्या झोपड्यातनं फिटनेस दिली जात आहेत, तिथं पावत्या मारून देत आहेत, चाललंय काय हे? म्हणजे ह्या वस्तुस्थिती आहेत आणि ह्यांची चौकशी होणं आणि हे अधिकारी सस्पेंड होणं हेच आता काळाची गरज आहे. कुणी ढिलं पडू नका, द्या प्रत्येकाने निवेदन, त्या आयुक्तांना पाठवून द्या, मुख्यमंत्र्यांना पाठवून द्या, चौकशी करा, ह्या मीटरच्या घोटाळ्याची चौकशी करा. हे कात्रीत गावलेत तवर आणि हे त्याशिवाय सुधारणार नाही. 5-50 अधिकारी गेल्याशिवाय ह्यांनी ते स्वतंत्र व्यवस्था निर्माण केली. अहो, गुंड ह्यांच्याकडे असतात तिथं लाच खायला. ह्यांची लॉबिंग ID सुद्धा दिलेली आहे. त्या दहिसर RTOमध्ये तर एवढा लोचा आहे, समोरच्या झोपड्यांना फिटनेस मिळतात, अप्रुव्हल केलं जातं आहे. प्रत्येक इन्स्पेक्टरनं 2-2 माणसं ठेवलेली आहेत, त्या प्रत्येक सेक्शनमध्ये माणसं आहेत. म्हणजे हा सगळा लोचा आहे. आणि मग आज आम्ही पत्र दिलेलं आहे. 1 मे हा महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे आणि रिक्षावाल्यांना भाडं दिलंच पाहिजे, जे काय कायद्यानं बसता येते. पण तुम्हाला असं मुंबई महानगर क्षेत्रापुरतं देता येणार ना. तुम्हाला भाडं द्यायचं असलं पुरा पालघर जिल्हा द्या, पुरा ठाणे जिल्ह्यातील रिक्षांना द्या, रायगड जिल्ह्यातील रिक्षांना द्या, मुंबईला बी द्या, एकसारखंच भाडं करा. सगळीकडे CNGच्या गाड्या आहेत, काय प्रश्न आहे. एक 10% गाड्या पेट्रोलच्या असतील.
म्हणजे ही अशी अवस्था आहे. तर प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्यानं हा विषय उचलून धरा, एक साधं पत्र लिहा किंवा मेल करा आणि ह्या घोटाळ्याची चौकशी झाली पाहिजे आणि एक 10-20 अधिकारी कायद्यात या अटकले पाहिजेत. हे कायद्यात घावले तोपर्यंत त्यांच्या चौकशी करायला लावायचं आहे. सगळे बाहेर येतील, ते फिटनेसचं बी बाहेर लपडे येईल, सगळी बाहेर येतील लपडे. आणि जरा होऊन द्या त्यांच्या चौकशी, जरा सस्पेंड झाली पाहिजेत, कारवाई यांच्या मागं लागली पाहिजे. पेपरलेस सेवा चालू होऊन बी यांना पेपर पाहिजेत, पेपर पाहिजे, दक्षिणा पाहिजे. कशाला पाहिजे दक्षिणा? असल्या बी अवस्था आहे. तर रिक्षावाल्यांनी बी विचार करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बघत जावा. तुम्ही जर नाही बघितलं, ह्या जगात चांगलं सांगणारे कोण नाही बाबांनो. पैसे तुमच्याकडचे खाणारी मंडळी आहेत, असं कर तसं कर. आपलं काम स्वतःचं काम स्वतः करा, विचार करा. ऑनलाईनच ही कामं करायची आहेत. आणि आता गुरु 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 असं तुम्ही सोडून द्या विषय बाबांनो. प्रत्यक्षात प्रॅक्टिकली काम करा. खरं काय आहे, खोटं काय आहे, आपण काय करतोय, आपणाला कोण लुटतं या, हे सुद्धा रिक्षावाल्यांची जबाबदारी आहे. आता तुम्ही भाडं भाडं एवढी मीडिया ट्रायल झाली की भाडं वाढलं, भाडं वाढलं. आता रिक्षाकडचा मुंबईतला प्रवासी बसकडे वळू लागलेला आहे. हे रिक्षावाल्यांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. आता तुमच्या लक्षात येत असेल 26 रुपये भाडं झाल्यापासून. ह्याही गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपल्या व्यवसायात सुद्धा मार बसला न पाहिजे. उलट हे भाडं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. कोण जात नाहीत, का जात नाहीत न्यायालयात? दिलंय कसं हे, का दिलं असं म्हणून न्यायालयाने चौकशी करावी? कारण इथं पैसा मोठा आहे, इथं लाचखोरी मोठी आहे आणि RTO अधिकाऱ्यांना साथ देणारी बी मंडळी आहेत ना सगळी. पण रिक्षावाल्यानं सत्य शोधलं पाहिजे, आपण काय करतो ह्याचा विचार केला पाहिजे. हे स्पर्धेचं युग आहे, हे मात्र रिक्षावाल्याने सुद्धा विसरू नये. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.